आज मी मटर पनीर करून दाखवतो. त्यासाठी हा लागणारा मसाला, हे पनीर आहे आणि हे वाटाण्याच्या शेंगा आहेत, हे काढून घेतो. आणि त्यासाठी हे लागणारा हा मसाला, हे काजू बदाम आणि हे खोबरं, हा खडा मसाला, हा थंडा मसाला आणि हे लसण अद्रक आणि हे 2-3 मिरच्या, सांबार आणि मीठ आणि मिरची पावडर आणि हे जिरं, हळद आणि हे कांदा भुजून घेतो, हा कांदा आणि टमाटर, एवढा याच्यासाठी सामान. आता मी भुजून घेतो. आता कांदा भुजून घेतो, तेल टाकतो. हा कांदा झाला काढून घेतो. हा लय लाल जरद नाही उद्या लागत. हे आता खोबरं भुजून घेतो. थंडा मसाला, गरम मसाला भुजून घेतो. झाला, आता काढून घेतो. हे 2-3 मिरच्या भुजून घेतो, हे हिरव्या. हे वाटाण्याच्या शेंगा आहेत, आता याचे दाणे काढून घेतो. हे आता मसाला भुजून घेतला, आता वाटून घेतो.
आता काजू बदाम आणि खोबरं वाटून घेतो. काजू बदाम आणि खोबरं घेतलं वाटून. आता मसाला घेतो वाटून. हा कांदा घेतो वाटून. आता काढून घेतो आता हा मसाला. हे टमाटर कापून घेतला, आता वाटतोय पाट्यावर बारीक. बारीक वाटून घ्यायला लागते टमाटर. पाट्यावर मस्त बारीक झालं. आता तेल टाकून घेतो. कढई गरम झाली, तेल गरम झालं. आता हे तळून घेतो पनीर. आता हे झाले हे तळणं, आता काढून घेतो. आता जिरं टाकतो थोडंसं. हे आता मसाल्याचा गोळ्या टाकतो या. आता हे काजू बदामचा, हे टमाटर वाटून घेतलं पाट्यावर. हळद टाकतो याच्यात जराशी, मिरची पावडर. आता याच्यात हे वाटाणे टाकतो.
आता हे झालं. आता याच्यात हे पनीर टाकतो. हे पहिले धुतले आणि मग कापून घेतलं आणि तळून घेतलं. आता यात टाकतो. शिजली भाजी, आता उतरून घेतो. हे सांबार टाकतो थोडासा. या जेवाले, आज मी मटर पनीर बनवलं. मस्त झालं. मी बनवलं असं तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.